पहिल्या चेंडूवरती चार, दुसऱ्या चेंडूवरती सहा.
बायको मारली नट
Thank you thank you D J. अजून मॅच ऑन आहे. चार चेंडू चोवीस धावा टेंभुर्णी संघाला.
तुझी
परत एकदा आकाशामध्ये चेंडू, हा देखील षटकार. Thank you thank you D J. Match कडे आपण कॉन्सन्ट्रेट करू. तीन चेंडू अठरा धावांची गरज आहे. सहा चेंडू चौतीस धावांची गरज होती. तीन चेंडू मध्ये सोळा धावा फटकावल्यात फलंदाज शहाजीनं. महेश आणि शहाजी ही जोडी मैदानामध्ये. सलामीला आलेला शहाजी अजूनही ताबडतोड फलंदाजी करतोय. शेवटच्या तीन सहा चेंडूमध्ये चौतीस धावांची आवश्यकता असताना देखील टेंभुर्णी संघाने हार मानलेली नाही, शस्त्र खाली ठेवलेली नाही, तो लढतोय हा संघ. फुल टॉस आणि षटकार. इथं मिळतील त्या सहा धावा. दोन चेंडू बारा धावा, दोन बॉल बारा धावांची गरज. काय मॅच आहे, जबरदस्त सामना.
पुढच्या मॅचचा टॉस झाला
आता प्रेशर आलेला आहे नातेपुते संघावरती. क्रिकेटची मॅच केव्हा काय घडेल हे सांगता येत नाही, म्हणूनच क्रिकेटमध्ये भविष्य करणं अत्यंत चुकीचं आहे. अजूनपर्यंत कोणी भविष्य केलं नाही, कोणी करणार सुद्धा नाही किंवा करणारा जन्माला येणार सुद्धा नाही.
टॉस झालाय झालाय
वेळापूर विरुद्ध कुर्डुवाडी यानंतरची मॅच. दोन्ही संघ टॉसला चला. मॅच चार षटकांची होईल. वेळापूर विरुद्ध कुर्डुवाडी. कमॉन हरी अप, लवकर चला. Four over match.
अकलूजची मॅच झाली.
नातेपुते संघ ही मॅच लय वेळ चालली.
बॉल आहे ते दाद्या.
चला मॅच सुरू करा. दोन चेंडू बारा धावा आणि वाईड. दोन चेंडू अकरा धावा. टेंभुर्णी की नातेपुते, दोन्ही संघ काही पहिल्यांदा एकमेकांच्या समोर आले नाहीत. यापूर्वी ते कित्येक वेळा आले असतील, कित्येक वेळा एकमेकांना त्यांनी पराभूत केलंय, चारी मुंड्या चीत केलंय, हरवलंय, धूळ चारली, पाणी पाजलंय, खडे चारलेत, मातीत लोळवलंय, आसमान दाखवलंय. आज परत एकदा दोघांची गाठ इथे पडलेली आहे. कमालीचं मॅच. फुल टॉस, पुन्हा पुन्हा षटकार. शेवटचा चेंडू, पाच धावा. वेळापूर, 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 चला कुर्डुवाडी, कुठे आहात तुम्ही? वेळापूरचे संघनायक जरा लवकर चला. शेवटचा चेंडू, पाच धावांची गरज आहे. एकोणतीस धावा या षटकामध्ये फटकावल्यात. पाच चेंडू मध्ये एकोणतीस धावा. काल जसप्रीत बुमराने स्टुअर्ट ब्रॉडला पस्तीस ठोकल्या, आज शहाजीला पन पस्तीस कराय चौतीस करायच्या होत्या आणि त्यानं देखील एकोणतीस फटकवल्यात पाच चेंडू मध्ये. शेवटचा चेंडू आणि पाच धावांची गरज. मॅच आवडली असेल तर सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. वाह, काय जबरदस्त मॅच आहे. काळजाचा ठोका चुकवणारा सामना, उत्कंठा शिगेला पोहोचवणारा सामना, धगधगता थरार तुम्ही इथं बघताय. शेवटचा चेंडू, पाच धावा. कोण असेल नायक, कोण असेल खलनायक? चौकार खेळला तर टाय होईल. कठीण परिस्थिती ऐसी होती है, आदमी को जीरो से हीरो बना देती है. Hero Shahaji is the man. Tembhurni संघाचा विजय.